पन्नास हजार मित्रांनो, पंच्याण्णव हजार मित्रांनो.
दो लाख पंद्रह हज़ार।
स्पोर्ट्स कार स्विफ्ट स्टॉक मध्ये पासष्ट हजारात मित्रांनो, एक पासष्ट मध्ये तुम्हाला मिळणार. ही पण एक पासष्ट मध्ये दोन लाख नव्वद हजार, दोन लाख पंचवीस हजार सेव्हन सीटर गाडी सनरूफ पण गाडीला मिळणार आहे. पेट्रोल सीएनजी मध्ये सिविक उपलब्ध. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे कासरवाडी रेल्वे गेट एरियामध्ये आणि इथल्या नावाजलेल्या कार डीलरशिपवरती आलेलो आहे, जिचं नाव आहे मित्रांनो एस के मोटर्स. तीस ते पस्तीस गाड्यांचा जबरदस्त असा लो बजेटचा स्टॉक सर घेऊन आलेले आहेत. अगदी पन्नास हजार रुपयापासून मित्रांनो इथे गाड्यांची सुरुवात होणार आहे. सहा ते सात लाखापर्यंत तुम्हाला गाड्या इथे उपलब्ध आहेत. इयर एंड धमाका सेल मित्रांनो चालू झालेला आहे कुठे एस के मोटर्समध्ये. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत एस के मोटर्सचे ओनर राजू सर. सर, कसे आहात?
नमस्कार सर, नमस्कार.
काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत?
एक नंबर स्टॉक है अभी क- कम बजट में भी गाड़ी, सारी गाड़ी अपने एकदम अच्छी है और वारंटी गारंटी के साथ में है। जो भी गाड़ी लेंगे आपको उसमें engine gear box six month warranty mill जाएगी और गाड़ी लो बजट ही सब गाड़ी है और बहुत से गाड़ी पे लोन हो जाएगा, बहुत से गाड़ी पे लोन नहीं होगा, बहुत से गाड़ी कैश में है।
सर, एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
अ, अपना एड्रेस है कासरवाड़ी, पिंपरी चिंचवड, रेलवे गेट के नीचे। अपना mobile number nine eight three four double six double five two eight.
तर मित्रांनो, याची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. सर्वात पहिली मित्रांनो गाडी आलेली आहे मारुती सुझुकीची रिट्स आणि तुम्हाला एम एच चौदा मध्ये गाडी सरांनी उपलब्ध केली. काय दिलं सर?
रिस्ट मॉडल दो हज़ार बारह के है, पेट्रोल we x I model है, टॉप मॉडल और चारों टायर, पांचों टायर नए हैं, बैटरी भी नई है इसकी। आपको ये गाड़ी आएगी दो लाख दस हज़ार रुपये में।
दोन लाख दहा हजारात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी पाहून घ्या. आणि सर, आल्यानंतर मान सन्मान याच्यात नक्कीच.
हाँ, मान सामान हो जाएगा।
तर रिट्सच्या शोधात आहात तर स्टॉकमध्ये उपलब्ध आहे, एम एच चौदा मिळून जाईल. ब्लॅक ब्युटी आलेली आहे, I ten उपलब्ध झाले.
Hyundai I ten model दो हज़ार नौ का है, पेट्रोल फर्स्ट ओनर में है, इसके पेपर तीस तक क्लियर है। ये आपको आ जाएगी एक लाख पैंसठ हज़ार रुपये में।
तर लो बजेटमध्ये मित्रांनो ही I ten उपलब्ध आहे, ब्लॅक कलरमध्ये मिळून जाईल. फॅमिली कार वॅगनर आलेली आहे, तुम्हाला पेट्रोल प्लस सीएनजी गाडी मिळणार आहे.
मारुति वैगनर मॉडल दो हज़ार अठारह का है, petrol plus C N G company fitted है, सेकंड ओनर में गाड़ी है। ये आपको आएगी तीन लाख सत्तर हज़ार रुपये में।
सर, लोन किती होईल गाडीवरती?
तीन लाख रुपए लोन हो जाएगा इसके ऊपर।
तीन लाखापर्यंत लोन पण मित्रांनो होणार आहे. तीन लाख सत्तर हजार किंमत आहे. सीएनजी आहे तर टेन्शन नाही मायलेजचं, जबरदस्त मायलेज पण मित्रांनो तुम्हाला या गाडीत मिळणार आहे. व्ही डब्ल्यू ची एकदम जबरदस्त कडक कंडिशन वाली सिडान कार मित्रांनो उपलब्ध झालेली आहे. काय दिलं sir?
V W Jetta model दो हज़ार तेरह का, डीजल टॉप मॉडल ऑटोमेटिक गाड़ी है, वेरी गुड कंडीशन है, चारों टायर नए हैं, बैटरी नई है। ये आपको आएगी दो लाख अस्सी हज़ार रुपये में।
दोन लाख ऐंशी हजार मित्रांनो तुम्हाला Jetta diesel Yes डिझेलमध्ये मित्रांनो मिळणार आहे.
Diesel diesel automatic.
व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या, सर्व काही फीचर्स तुम्हाला गाडीमध्ये मित्रांनो मिळून जातील. लोडेड गाडी असणार आहे. सेवन सीटर गाडीच्या शोधात आहात आणि बजेट आहे तुमचं कमी, तर तुमच्यासाठी सरांनी घेऊन आलेत महिंद्राची क्वांटो.
महिंद्रा क्वांटो मॉडल दो हज़ार तेरह का है, डीजल फर्स्ट ओनर में गाड़ी है, ऑल पेपर क्लियर है। ये आपको आ जाएगी दो लाख पच्चीस हज़ार रुपये में।
दोन लाख पंचवीस हजारात मित्रांनो तुम्हाला सेवन सीटर गाडी सरांनी उपलब्ध केली आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. महिंद्राची जबरदस्त क्वांटो तुम्हाला मिळणार आहे. नेक्स्ट मंडळी गाडी आहे ओमनी.
मारुति ओमनी मॉडल दो हज़ार नौ का है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी है, फर्स्ट ओनर में है, ऑल पेपर क्लियर मिलेगा आपको तीस तक इसका। ये आपको आएगी एक लाख पंचेचालीस हज़ार रुपये में।
तर एक लाख पंचेचाळीस हजार मित्रांनो तुम्हाला ओमनी मिळणार आहे. तुमचा छोटा मोठा बिझनेस आहे, बिझनेससाठी कार लागते, डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. चांगल्या कंडिशनमध्ये आहे. आतले इंटिरियर वगैरे पण चेक करा. त्याचबरोबर स्टॉकमध्ये अजून एक ओमनी आहे, ही तुम्हाला अजून लो बजेटमध्ये मिळेल. ही जी काय डील आहे सर?
मारुति ओमनी मॉडल दो हज़ार तीन का है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी है, इसके ऑल पेपर क्लियर है दो हज़ार उनतीस तक, चार साल पेपर वैलिड है। ये आपको आ जाएगी ओनली नाइन्टी फाइव थाउजेंड में,
त्याचबरोबर सीएनजी पण मित्रांनो गाडीमध्ये तुम्हाला मिळते. सर, सीएनजीला मायलेज वगैरे किती मिळून जाईल?
पच्चीस प्लस दे दी।
नक्कीच. तर पाहू शकता लो बजेटमध्ये फक्त आणि फक्त पंच्याण्णव हजार तुम्हाला ही ओमनी मिळणार आहे. अजून एक सेवन सीटर गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. पाहू शकता महिंद्राची मराझो उपलब्ध झालेली आहे. काय डील आहे सर?
महिंद्रा मराजो मॉडल दो हज़ार उन्नीस का है, diesel top model, first owner में गाड़ी है, विथ सर्विस रिकॉर्ड चली हुई गाड़ी, very good condition, well maintain गाड़ी है। ये आपको आ जाएगी छः लाख पैंसठ हज़ार रुपये में।
डिझेल सहा लाख पासष्ट हजारात तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो आणि डिझेलमध्ये सरांनी उपलब्ध केले.
डीजल
व्हिडिओच्या मार्फत गाडी पाहून घ्या. आतमध्ये कॅप्टन सीट्स वगैरे पण आहेत आणि सेवन सीटर गाडी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. आणि सर कधीची म्हणाले?
दो हज़ार उन्नीस की,
एकोणीसशे. पाहू शकता मित्रांनो, आर्टिका पण तुम्हाला त्या किमतीत मिळणार आहेत. त्यात तुम्हाला डिझेल गाडी लेटेस्टची सरांनी उपलब्ध केलेली आहे. सर, लोन किती होईल गाडी?
छः लाख तक लोन भी हो जाएगा इस पर।
एकच नंबर. तर सहा लाखापर्यंत लोन पण होणार आहे. सेवन सीटरच्या शोधात डिझेलमध्ये पाहिजे, ही गाडी उपलब्ध आहे. पुणे शहरामध्ये कुणाला स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असेल तर कमर्शियल गाडी पण स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. पाहू शकता एक्सेंट स्टॉकमध्ये उपलब्ध झाले. काय दिलं सर?
हुंडई एक्सेंट मॉडल दो हज़ार उन्नीस का है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी है, वेरी गुड कंडीशन है, ऑल पेपर क्लियर है। इसकी प्राइस है तीन लाख बीस हज़ार रुपये।
तीन लाख वीस हजार तुम्हाला मिळणार आहे. सर, पेपर सगळे क्लिअर असणार?
हाँ, सब ऑल पेपर क्लियर है।
टी परमिटमध्ये जर गाडी शोध असेल तर ही एक्सेंट इथे उपलब्ध आहे. मित्रांनो, स्पोर्ट्स कार स्विफ्ट स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. पाहू शकता गाडीमध्ये अलॉय व्हील्स वगैरे पण मित्रांनो तुम्हाला मिळणार आहेत आणि एकदम बजेट प्राइस मध्ये सरांनी उपलब्ध केले. काय दिलं सर?
मारुति स्विफ्ट मॉडल दो हज़ार छह का है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी है, ऑल पेपर क्लियर मिलेगा आपको एक साल तक। ये आपको आ जाएगी एक लाख पच्चीस हज़ार रुपये में।
एक लाख पंचवीस हजार मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. टाकाटक कंडिशन मध्ये गाडी आहे. सर्व काही लोडेड फीचर्स तुम्हाला गाडीत मिळत आहे. मोस्ट डिमांडिंग गाडी आलेली आहे मित्रांनो. पाहू शकता स्विफ्ट डिझायर उपलब्ध झालेली आहे स्टॉकमध्ये.
मारुति स्विफ्ट डिज़ायर मॉडल दो हज़ार ग्यारह का है, पेट्रोल गाड़ी है, फर्स्ट ओनर में है। ये आपको आ जाएगी दो लाख पंद्रह हज़ार में।
दोन लाख पंधरा हजारात सिंगल ओनर, एक हाती वापरलेली मित्रांनो डिझायर उपलब्ध झालेली आहे. I twenty sports स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे.
Hyundai I twenty model दो हज़ार अठारह का है, पेट्रोल में गाड़ी है, फर्स्ट ओनर गाड़ी, वेरी गुड कंडीशन है। ये आपको आ जाएगी पाँच लाख पचास हज़ार रुपये में।
पाच लाख पन्नास हजारात, साडेपाच लाखात single owner I twenty sports उपलब्ध झालेली आहे. लोन किती होईल सर हिच्यावर?
इसमें भी लोन हो जाएगा साढ़े चार लाख रुपये।
साडेचार लाखापर्यंत लोन होणार आहे. ही आलेली आहे ऑल्टो के टेन.
मारुति अल्टो के टेन मॉडल गाड़ी है, दो हज़ार ग्यारह का मॉडल है, पेट्रोल गाड़ी है, सेकेंड ओनर में। ये आपको आ जाएगी एक लाख पचपन हज़ार रुपये में।
एक लाख पंचावन्न हजारात मित्रांनो एकदम बजेट प्राईजमध्ये ही गाडी घेऊन जा. हॅचबॅक गाडी तुम्हाला जास्त मायलेज देणारी गाडी मिळते मारुती सुझुकी. मंडळी, बजेट आहे तुमचं कमी आणि तुम्हाला पाहिजे सनरूफवाली गाडी, तर तुमच्यासाठी आज दोन लाखाच्या आतमध्ये मित्रांनो एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी घेऊन आलोय. टाटाची नॅनो आले, सनरूफ पण गाडीला मिळणार आहे. काय दिलं सर?
टाटा नैनो मॉडल दो हज़ार पंद्रह का है, पेट्रोल में, सेकंड ओनर गाड़ी है और ऑटोमेटिक गाड़ी है, ये विथ सनरूफ है। ये आपको आ जाएगी एक लाख पचहत्तर हज़ार रुपये में।
एक लाख पंच्याहत्तर हजार सनरूफवाली मित्रांनो टाटा नॅनो घरी घेऊन जा. आणि सर, लोन हिच्यावर किती होईल?
लोन हो जाएगा इस पर लाख भर रुपये लोन हो जाएगा.
तर चेक करा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार डाऊन पेमेंट करा, गाडी घरी घेऊन जा. लो बजेटमध्ये उपलब्ध झाले मित्रांनो Honda City.
Honda City model दो हज़ार ग्यारह का है, पेट्रोल में गाड़ी है, फर्स्ट ओनर गाड़ी है, वेरी गुड कंडीशन है। ये आपको आ जाएगी दो लाख पच्चीस हज़ार रुपये में।
दोन लाख पंचवीस हजारात मित्रांनो तुम्हाला होंडा सिटी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी पाहून घ्या. ऑल वगैरे गाडी तुम्हाला मिळते एकदम टाकाटक येस, टाकाटक कंडिशनमध्ये लोडेड गाडी मिळणार आहे.
मॉडल है, फर्स्ट ओनर है.
पेण, रायगड, महाडकर कोण असतील तर तुमच्यासाठी डील आलेली आहे. पेट्रोल सीएनजी मध्ये सिविक उपलब्ध झालेली. काय डील आहे सर?
होंडा सिविक मॉडल दो हज़ार सात का है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी है। ये आप इसके एक साल तक पेपर भी पूरे क्लियर है। ये आपको आ जाएगी एक लाख पचास हज़ार रुपये में।
दीड लाखात मित्रांनो तुम्हाला ही सिविक मिळणार आहे. स्पेशियस गाडी आहे, अलॉय व्हील्स वगैरे पण लावलेले आहेत आणि सीएनजी बसवले तर पॉकेट फ्रेंडली पण झालेली आहे. ऑल्टो स्टॉकमध्ये उपलब्ध झाले एम एच बारा मध्ये.
मारुति अल्टो मॉडल दो हज़ार बारह का है, petrol plus C N G.
Red colour मध्ये ए स्टार उपलब्ध झाले. ही जी गाडी आहे sir?
Maruti A star model दो हज़ार दस का है, पेट्रोल गाड़ी है, second very very good condition में है और इसके ऑल पेपर तीस तक पे, पेपर क्लियर मिलेंगे आपको। ये आपको आ जाएगी एक लाख पैंसठ हज़ार रुपये में।
एक पासष्ट मध्ये तुम्हाला मिळणार आहे. पुढे पाच वर्ष आरामात गाडी पण मित्रांनो तुम्ही वापरू शकता. व्हिडिओच्या मार्फत चेक करा. लो बजेटमध्ये वॅगनार उपलब्ध झालेली आहे. स्क्रीन टच म्युझिक सिस्टम पण मित्रांनो गाडीत बसवलेला आहे. काय दिलं सर?
मारुति वैगनर मॉडल दो हज़ार दस का है, पेट्रोल गाड़ी है, ऑल पेपर तीस तक क्लियर है इसके और इसमें touch screen tape, centre lock, music system, reverse sensor, camera सब लगा हुआ है, फुली लोडेड है। ये आपको आएगी एक लाख पैंसठ हज़ार रुपये में।
तर ही पण एक पासष्ट मध्ये पुढे पाच वर्ष आरामात ही वापरू शकता. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. आणि सर काय मित्रांनो गाडीमध्ये ॲक्सेसरीज बसवलेले आहेत, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी असणार आहे. एक लाख पासष्ट हजार. पोलो फॅन्स तुमच्यासाठी एकदम कडक कंडिशनमध्ये पोलो आणलेली आहे सरांनी. काय दिलंय?
वी डब्ल्यू पोलो मॉडल दो हज़ार तेरह का है, diesel top model, second owner में गाड़ी है, वेरी गुड कंडीशन है। ये आपको आ जाएगी दो लाख नब्बे हज़ार।
दोन लाख नव्वद हजारात मित्रांनो डिझेलमध्ये पोलो उपलब्ध झालेली आहे.
हायलाईन मॉडेल असणार आहे. अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही गाडीत तुम्हाला मित्रांनो मिळून. आणि सर, लोन किती होईल गाडीवर?
लोन हो जाएगा इसमें दो दो लाख रुपए।
दोन लाखापर्यंत लोन पण होऊन जाईल. पुढची गाडी आहे मित्रांनो टाटाची नॅनो.
मॉडल दो हज़ार ग्यारह का है, पेट्रोल गाड़ी है, सेकंड ओनर में गाड़ी है, ये वेरी गुड कंडीशन है। ये आपको आ जाएगी सिक्सटी फाइव थाउजेंड में।
फक्त आणि फक्त पासष्ट हजारात मित्रांनो तुम्हाला बाईकच्या रेटमध्ये कार मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या स्टॉकमधली तिस तिसरी नॅनो आलेली आहे आणि कमी बजेटमध्ये आजच्या स्टॉकमधली ही गाडी असणार आहे. काय दिलं सर?
टाटा नैनो मॉडल दो हज़ार ग्यारह का है, पेट्रोल गाड़ी है, सेकंड ओनर में है, वेरी गुड कंडीशन है, सिर्फ ओनली पचास हज़ार में आ जाएगी।
फक्त आणि फक्त पन्नास हजारात मित्रांनो तुम्हाला कार मिळणार आहे. अजून काय पाहिजे? चार चार माणसं बसून आरामात फिरू शकता. व्हिडिओच्या मार्फत चेक करा, एम एच बारामध्ये गाडी असणार आहे. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी होंडा सिटी असणार आहे, व्हाईट कलरमध्ये मिळते.
होंडा सिटी मॉडल दो हज़ार छह का है, डॉल्फिन मॉडल गाड़ी है और फर्स्ट ओनर में गाड़ी है, वेरी गुड कंडीशन है, ऑल पेपर क्लियर, दो हज़ार छब्बीस एंडिंग तक। ये आएगी आपको एक लाख पंद्रह हज़ार रुपये में।
एक लाख पंधरा हजारात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. ही पण एकदम कडक कंडिशनमध्ये एक हाती वापरलेली गाडी तुम्हाला लो बजेटमध्ये होंडा सिटी मिळते. स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी ऑल्टो आहे. हिची काय डील आहे सर?
मारुति ऑल्टो मॉडल दो हज़ार छह का है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी है, एक साल तक पेपर क्लियर है और पुणे रजिस्ट्रेशन है, वेरी गुड कंडीशन है। ये आपको आ जाएगी एटी फाइव थाउजेंड में।
फक्त आणि फक्त पंच्याऐंशी हजार मित्रांनो ऑल्टो घेऊन जा. पुढची ऑल्टो सर?
आज की ये तीसरी अल्टो है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी है, दो हज़ार पाँच का मॉडल है, एक साल तक पेपर क्लियर है इसके, वेरी गुड कंडीशन है। प्राइस प्राइस इसका प्राइस है सेवेंटी फाइव थाउजेंड.
तर पाहू शकता, पंच्याहत्तर हजार तुम्हाला मिळणार आहे. ती पंच्याऐंशी हजारात उपलब्ध आहे आणि एक लाख पासष्ट हजारात पण उपलब्ध आहे. तर मित्रांनो, जी कुठली आवडते, बजेटमध्ये बसते, तिथून घेऊ शकता एस के मोटर्समध्ये. पुढे मारुती सुझुकीची झेन उपलब्ध झालेली आहे. काय दिलं सर?
मारुति जेन मॉडल दो हज़ार पाँच का है, पेट्रोल गाड़ी है, इसके ऑल पेपर दो हज़ार तीस तक क्लियर है, वेरी गुड कंडीशन है, न्यू टायर न्यू बैटरी है, आपको मिल जाएगी ये नब्बे हज़ार रुपये में।
फक्त आणि फक्त नव्वद हजार तुम्हाला मिळणार आहे. पुढे पाच वर्ष आरामात गाडी पण तुम्ही वापरू शकता. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. मायलेज पण चांगला असं तुम्हाला ही गाडी देऊन जाईल. पुढची गाडी आहे मित्रांनो इंडिका विस्टा.
इंडिका विस्टा मॉडल दो हज़ार तेरह का है, डीजल में है, वेरी गुड कंडीशन है, सेकंड ओनर गाड़ी है, कम चली हुई गाड़ी है, विद सर्विस रिकॉर्ड सत्तर हज़ार चली हुई है। ये आपको आ जाएगी एक लाख पैंसठ हज़ार रुपये में।
तर एक लाख पासष्ट हजारात डिझेलमध्ये मित्रांनो इंडिका विस्टा सरांनी उपलब्ध केले. मायलेज तुम्हाला वीस प्लस आरामात गाडीत मिळणार आहे. आणि सर, तेराची तर लोन होईल का हिच्यावरती?
हाँ, लोन सिबिल अच्छा रहेगा तो लोन भी हो जाएगा।
तर मंडळी, तुम्ही एस के मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात. अगदी पन्नास हजार रुपयापासून मित्रांनो इथे गाड्यांची सुरुवात होते. तुम्हाला त- सहा ते सात लाखापर्यंत गाड्या इथे उपलब्ध आहेत. तर म्हणजे नक्की एस के मोटर्सला व्हिजिट करायला विसरू नका. एकदम बेस्ट किमतीमध्ये सर्व काही गाड्या तुम्हाला मिळणार. इयर एंड धमाका सेल मित्रांनो चालू झालेला आहे. सो जाता आता दोन शब्द.
हमारे यहाँ की जो गाड़ी है, कोई सी भी आप गाड़ी ले लो, कुछ प्रॉब्लम नहीं, गाड़ी सर्टिफाई गाड़ी है। और अपन जो कोई भी गाड़ी पचास हज़ार की या पाँच लाख की लेंगे, हम इंजन गियर बॉक्स की वारंटी लिख के देंगे। कुछ भी प्रॉब्लम है, पुणे के बाहर भी गाड़ी रहेगी तो भी सर्विस देंगे, आपका प्रॉब्लम सॉल्व करके देंगे। ऑल पेपर गाड़ी क्लियर मिलेगी आपको, गाड़ी ऑल महाराष्ट्र ट्रांसफ़र करके देंगे। वेरी गुड कंडीशन है गाड़ी। और बहुत से गाड़ियों पे लोन होगा, बहुत से गाड़ी पे लोन नहीं होगा, गूगल पे, फ़ोन पे, कैश कैश में हो जाएगा।
जय महाराष्ट्र, जय.
तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेच काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.